आठवडी बाजार या विशेष भागासाठी आपण आज कपिल तीर्थ ठिकाणी आलेलो आहोत. सध्या गणेश उत्सव झालेला आहे, श्रावणही संपलेला आहे. नेमकी बाजारपेठांमध्ये कशी उलाढाल आहे पाहूयात. चला तर मग जाणून घेऊयात भाज्यांचे दर.
अशोक कोतेकर.
काय काय आहे तुमच्याकडे?
काकडी आहे, आलं आहे, मिरची आहे, कणसं आहेत.
दर सांगा प्रत्येकाचे.
प्रत्येक सांगू, हे गाजर 20ला पावशेर, काकडी 10 रुपये आणि आलं 40ला पावशेर, 20 रुपये,
मिरची, कढीपत्ता
कढीपत्ता 5 रुपये, 2 रुपये असं.
आणि कणीस,
कणीस हे 50ला 3 कवा 4 कवा 2 असं असतं.
बीट.
बीट 10 रुपये.
नितीन सोनाळे नाव माझं.
कांदे, बटाटे असतील, लसूण असेल, काय दर आहेत सध्या?
सध्या दर आहे कांद्याचा एक 100ला 4 किलो आहेत, 5 किलो आहेत आणि बटाटा 40 रुपये किलो आहे. इंदूर बटाटा 40 आहे, आग्रा तुम्हाला मिळणार ते 30 रुपये 25 रुपये किलो आहे.
लसूण,
लसूण 150 रुपये ते 120 रुपयेपर्यंत आहे किलो. तुम्हाला तर 170 180पर्यंत जातो या.
कांदा, बटाटा आणि लसूण या दरात कुठल्यात फरक पडलाय का?
फरक तर भरपूर आहे. मार्केट शांत असल्यामुळे दर भरपूर कमी आहे. म्हणजे मार्केट लॉसच आहे म्हटलं तरी चालेल. कांद्या बटाट्याचं आवक भरपूर आहे, भरपूर आवक आहे, सगळ्याची आवक भरपूर आहे.
आवक कशा पद्धतीने सगळ्याची?
त्यात शेतकऱ्यांचं काही यात काय मुनाफा नाहीच आहे आता सध्या. सगळे काही नुकसानमध्येच आहे, म्हणजे दरच नाही म्हटला तरी चालेल.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव जमीर जहांगीर बागवान. आणि आता फळं इथं सगळी आहेत, म्हणजे डाळिंब, सफरचंद, इंडियन ॲपल आहेत आपली आणि नासपती म्हणून काश्मीरचं फळ आहे, चिक्कू आहेत आणि मेंढरीन संत्रा इम्पोर्टेड साऊथ आफ्रिकेचा आहे आणि किन्नू संत्रा म्हणून एक आहे साऊथ आफ्रिकेचा, डाळिंब आहेत, परत मोसंबी आहेत आणि बाकी पेरू वगैरे आहेत.
कोणकोणती फळं आहेत?
आणखीन काही फळं असतात. आता थोडा गणपतीमुळं विसर्जनामुळं माल थोडं कमी आहेत. भरपूर आयटम असतात आपल्याकडं.
दर कसे आहेत साधारण सर्व फळांचे?
आता दर साधारण का मध्यमवर्गीय मध्यम दर आहे. आता ॲपल बीचं इंडियन ॲपल चालू झाल्यामुळे ते रेट कमी आहे. आता 100 रुपये किलोपासून एक 200 रुपये किलोपर्यंत आहे. क्वालिटीप्रमाणे दर आहे. आणि आता इम्पोर्टेड माल ते बी असतं, ते न्यूझीलंडचे ॲपल ते एक 300 रुपये किलोपर्यंत असतात मोठा, आणि मध्यम लहान असतात तर ते 250 रुपये किलोपर्यंत असते न्यूझीलंडची.
बाहेरची फळं आणि म्हणजे आपली भारतातली फळं यांच्यात काय फरक आहे?
हां,
दरामध्ये दरवाढ जाणवता, काय फरक नेमका काय आहे?
यात फरक म्हणजे इम्पोर्टेड जी बाहेरची फळं आहे ते जास्त दिवस टिकू शकतात आणि हा आपले इंडियनचे आहे ते जरा जास्त दिवस टिकू शकत नाहीत. एक 4-8 दिवस तेवढे चालतात आणि ते इम्पोर्टेड माल आहे ते एक 15 दिवस महिनाभर असं टिकू शकते. त्यामुळे ते बाहेरचे माल जादा आहे, ते थोडं रेट असते जादा.
सध्या एकंदर सर्व फळांचा विचार करायला गेलं तर आवक कशाची जास्त आहे?
आत्ता आवक तशी डाळिंबाची आणि ॲपलची आवक आता इथनं पुढं आहे.
ॲपल इंडियन ॲपलची.
आणि सगळ्यात कमी आवक म्हणायला गेलं तर?
आता सगळ्यात कमी आवक म्हणायला गेले तर आपले तसं का फार आता कमी आवक नाही आहे, तसे सगळ्याचीच आहे आता आवक. आता तसं तसं म्हणलं तर पेरू जरा आवक कमी फार येत गेली आता. ज्यावेळी होते त्यावेळी माल होता भरपूर गणपतीला वगैरे. आता इथनं पुढं जरा आता बघूया कसं काय आवक आहे सगळ्याचीच तशी.
गंगू करीगर, दसरा चौक.
कुठून आलाय? काय काय भाज्या आहेत तुमच्याकडे?
वरणा, वांगी, वटाणा, भेंडी, गवारी, काकडी, गाजर, पापडी, चवळी शेंग.
प्रत्येक भाजीचे प्रति किलो दर काय आहे?
भेंडी 80 रुपये किलो, गवार 140 रुपये किलो, मटार 140 रुपये किलो, श्रावण घेवडा 100 रुपये किलो, चवळी 40 रुपये पाव.
काकडी,
काकडी गाजर 80 रुपये किलो.
त्यानंतर वरणा,
वरणा 100 रुपये किलो.
वांगी,
वांगी 80 रुपये किलो.
ती चपट्या शेंगा.
100 रुपये किलो.
ओके. ह्या सगळ्यात आवक कुणाची कमी झाल्या, वाढल्या?
नाही, सगळे व्यवस्थित आहे. काय आवक कमी वगैरे काय नाही.
दरवाढ कशात आहे? वटाणामध्ये महाग होता, त्याचा दर कसा आहे?
हो हो, वटाण्याचाच दर महाग आहे, अजूनही महाग आहे.
महाग आहे, अजूनही महागलेलाच आहे. आणि गवारी
गवारी पण ती 120 रुपये किलो आहे, ही 160 रुपये किलो आहे, 140 रुपये किलो आहे.
दर वाढीवच आहे दोन्ही.
होय होय, ह्या गवारीचा दर वाढीव आहे, 140 रुपये होलसेल दर आहे. ती गवारी 100 रुपये होलसेल दर आहे, मी 30 रुपये पाव विकतो. ही 140 रुपये, 40 रुपये पाव विकतो. मटार 130 रुपये खरेदी आहे, 40 रुपये पाव विकतो.
माझं नाव अनिस काशिम बागवान. आणि काय सांगू?
काय काय विक्रीला आहे तुझ्याकडे?
हा बघा, आल्या आहे, कोबी आहे, शेंगदाणे आहेत, पुदिना आहे, फ्लावर आणि मिरची आहे. मिरचीचा दर 60 रुपये किलो आहे आणि फ्लावरचा दर 30 रुपये आहे आणि पुदिना 10 रुपये आहे. शेंगदाणे 40ला पावशेर आहेत आणि कोबी गड्डा 20 रुपयाला आहे.
आलं?
आलं 30 रुपये पावशेर आहे.
कशाचे दर वाढलेत?
आल्याचे दर वाढल्यात आणि मिरचीचे दर वाढल्यात आणि फ्लावरचे दर वाढल्यात. कोबी स्वस्त झाला आहे आणि पुदिना एक स्वस्त झाला आहे.
सांगा पहिले तुम्ही.
माझं नाव इटाबाई.
कुठून आलाय?
आम्ही लक्षतीर्थमध्ये हे कोकणातील लोकांत येते, हे जंगलमध्ये मिळते. आसपास म्हणजे इथं जवळ कुठं नाही, हे जंगलमध्ये मिळते आणि वर्षातलं माळाच महिन्यातलं एकदाच येते ती.
काय म्हणायचं या भाजीला?
ह्याला मोहर म्हणायचं.
मोहर.
हां,
म्हाळाच्या महिन्यामध्ये सगळेजण ही भाजी करून खातात.
भाजी करून बी खात्यात आणि ती मेलेल्या माणसांचा निवदाला महत्त्वाचं आहे, ते लागते ते भाजी.
2 दिवस मार्केट बंद होतं, त्यामुळे भाजीची आवक कमी होती, दर वाढ होते. आज मार्केट चालू, उद्या मार्केट चालू होणार. दर बऱ्यापैकी आहेत. टोमॅटो 40 रुपये किलो, काकडी 40 रुपये किलो, गवारी 100 रुपये किलो आहे, लिंबू 10ला 3-4, कोबीज महाग झाला आहे, फ्लॉवरची आवक जादा आहे, फ्लॉवर दर कमी आहे.
एकंदर बाजारपेठेचा विचार करायला गेलं तर पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, यांची आवक कशी आहे?
पालेभाज्या दर वाढ आहे, आवक कमी आहे. पालेभाजी दर वाढ आहे, आवक कमी आहे.
बागवान.
काय काय आहे तुमच्याकडे?
मुळा आहे 10 रुपये, मेथी 30 रुपये, कोथिंबीर 30 रुपये, पालक 30 रुपये. मालाची आवक कमी आहे, आज यार्ड बंद आहे. काय पालक 30, कोथिंबीर 30, मेथी 30, पुदिना 10, कांदा पात 30, सगळं महाग आहे. आज यार्ड बंदमुळे सगळं भाजीपालाची आवक कमी आहे, सगळं महाग आहे.
नाही, भाज्यांचे दर कसे वाढतात?
भाज्यांचे दर सध्या आता उतरत आहेत जरा, बऱ्यापैकी चांगल्या भाज्या इथं मिळतात.
पालेभाज्या आपण आता काय काय खरेदी केलं?
आता आम्ही टोमॅटो खरेदी केले की जे मागच्या आठवड्यात 80 रुपयाच्या दरम्यान होते, ते आता 40 रुपयाच्या दरम्यान रेट आलेला आहे. फ्लावर कोबीसुद्धा चांगला आलेला आहे.
कुठून आलाय?
दिंडर्ले.
काय काय आहे तुमच्याकडे?
शेंगदाणा आहेत, मोहरी आहे, चवळी आहे, मसूर आहे, मूग आहे, जवस आहे, उडीद आहे, मका आहे. मसूर.
प्रत्येकाचे दर सांगा जरा.
दर सांगू काय? 130, 120, 130 रुपये शेंगदाणा आहे, 150 रुपये किलो शेंगदाणा आहे मोठा, बारीक 130.
मोहरी?
मोहरी 120.
मूग?
मूग 120.
चवळी?
120.
मका?
मका 60-50 रुपयाला किलो.
उडीद?
उडीद 120 रुपये किलो.
माझं नाव हफीज अत्तार आहे. आता रवा वगैरे घेतला तर 45-46 रुपये किलो आहे. पोहे घेतला तर 55-60च्या रेंजमध्ये आहे. बाकी मसाल्यामध्ये म्हटला तर जिरं वगैरे घेतला तर आता 300, 320, 340च्या आसपास आहेत. तेल वगैरे आता बऱ्यापैकी आहेत, स्थिर आहेत, वाढलेले आहेत असं काही नाही आहेत. खोबरं वगैरे पण आता रिव्हर्स आहेत थोडेफार, पहिला महाग होते.
आता काय दर आहे तरी खोबऱ्याचा?
आता 340, 320च्या रेंजमध्ये चालू आहेत रेट. तीळ वगैरे, तीळ पण जरा रेट कमी आले थोडेफार, 160 रुपये किलोपर्यंत आलेले आहेत.
ड्रायफ्रूटचे दर कसे?
ड्रायफ्रूटमध्ये काय बदाम वगैरे घेतला तर एक 800 रुपये किलोपर्यंत आहेत. काजू घेतला तर 850 आहे. त्या हिशोबाने व्हरायटी वेगवेगळ्या आहेत त्यात, पुढे घेईल तसं क्वालिटी वाईज रेट वेगवेगळे आहेत, डिफरंट.
धान्य जे खरेदी केलं जातं त्या धान्यांमध्ये काही दरवाढ झाली आहे काय आहे असे धान्याचे दर आहेत?
वाढ म्हणजे मटकीमध्ये थोडीफार वाढ झालेली आहे, बाकीचे दर स्थिर आहेत, असं वाढ काही नाही आहे. मग कडधान्यामध्ये सगळे रेट स्थिर आहेत.
सांगा.
30. कल्पना कृष्णा तिबिले.
कुठून आलाय?
महे. दोडका आहे, चवाळा आहे, दिडका आहे, काकडी आहे.
त्यानंतर ही भाजी?
भाजी आंबाडा आहे.
काय दर आहेत सगळ्याचे?
दोडका 20ला 30ला पावशेर, चवाळा पण 30ला पावशेर, ते पण 30ला आणि काकडी 20ला पावशेर आणि आंबाडा 30 रुपये पेंडी.
ढेरे.
कुठून आलाय?
कोल्हापूर.
काय काय आहे तुमच्याकडे?
सगळे आहे. टॅमॅटो 40ला किलो, वांगी 80ला किलो, गवारी 150 रुपये किलो, वरणा 80 रुपये, घेवडा 80 रुपये, मिरची 80 रुपये, लिंबू 10ला 2-4, कोथिंबीर 25 रुपये.
माऊलीबाई दिनकर पाटील.
कुठून आलाय?
देवाळे.
काय काय आहे तुमच्याकडे?
दही, लोणी, भाजीपाला.
काय दर आहेत सगळ्याचे?
सगळ्यात जवळ पावशेर.
आणि भाजी?
भाजी 20 रुपये ढीग.
घरगुती दही?
घरगुती दही.
किलो आहे आणि झेंडू 50 रुपये किलो आहे आणि गुलाब 150 रुपये किलो आहे.
गेल्या काही दिवसांपेक्षा आज बाजारात फुलांचा दर वाढीव आहे का कमी झाला?
कमी झालेला आहे, वाढीव नाही, कमी झाला आहे.
कशामुळे कमी झालाय सध्या?
आता ते गणपती गेलं म्हणून कमी झाला आहे.
हां, सुनील बंडोबा शेडगे.
काय विकताय?
जी.
दर काय काय आहे?
पालू घेतला 100 रुपये किलो आहे. पानगा आपला 140 रुपये किलो आहे. आरशी पापड ते 160 रुपये किलो आहे.
दरात वाढ झाली का कमी आहे?
नाही, कमी आहे, तसंच दर आहे, स्थिर दरच आहे ते, जास्त का वाढ झालेलं नाही काय.
Ganpatrao Gotne, fish merchant, Kolhapur. आज श्रावण महिना संपला, घरचे गणपती गेले, गौरी विसर्जन झाले, त्यामुळे मटण आणि मासे, सागरी माशाला मागणी खूप, तसेच मटण आणि खूप, त्यामुळे आज माशाच्या रांगाच्या रांगा लागल्या. सकाळी 7पासून दुपारी 12पर्यंत हाऊसफुल, म्हणजे सिनेमाची पाळी लागते तशी लागली. आता सिनेमाची पाळी लागत नाही, पण धान्याची पाळी लागते तशी रांग लागली होती. मागणी फुल, माशाची आवक बी स्वस्त आहे, आवक बी चांगली आहे, सागरी माशाची आवक चांगली आहे.
दर कसे कसे आहेत?
दर आज बांगडा एकदम डाऊन झाला, 300 रुपये काल परवा बांगडा होता, हा 200 रुपये झाला. पापलेट 800पासून 1200पर्यंत, बोंबील 250-300, मांदेली 160-200, सुरमई 600पासून 1200 आणि कोळंबी, बोंबील, शिंपल्या या मासे मागणी भरपूर आहे. दर स्थिर आहेत. बांगडा रेट आज उतरला 100 रुपयांनी.
आज आपण कपिलतीर्थ मार्केटला भेट दिली. मार्केट सध्या जरा शांतच असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. 2 दिवस मार्केट यार्ड बंद असल्यामुळं मार्केटमध्ये भाजीपाला असेल, फळभाज्या असेल यांची आवक कमी असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकंदर भाजीपाल्यांचा विचार करायला गेलं, गवारी असेल, वाटाणा यांचे दरवाढ आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला आज एक नवीन भाजी पाहायला मिळाली. मोहर असं या भाजीचं नाव आणि ती या म्हाळाच्या महिन्यातच वापरली जाते. त्याचबरोबर आपण फळांचा आढावा घेतला. फळांचे दरही सध्या कमी होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एकंदर बाजार पाहता सध्याचा बाजार हा शांतच असल्याचं चित्र पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील सोबत वैभव चौगले.